कोणतीही गोष्ट सुरू करताना आपण सर्वप्रथम गणपती बाप्पा यांचे पूजन करतो. तसेच काही दिवसात याच गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे. त्यामुळे अनेक गणपती मंडळांना पडणारा प्रश्न म्हणजे गणपती मंडळ कसे स्थापन करावे, त्याची नोंदणी कशी करावी. आणि या विषयावर बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट रितेश सुतार सर. नमस्कार सर.
नमस्कार.
तर सगळ्यात आधी पहिलाच प्रश्न की हे गणपती मंडळ कसे स्थापन केले जातात?
सर्वात प्रथम महत्त्वाची म्हणजे तुमची कार्यकारिणी ही कमीत कमी 7 लोकांची कार्यकारिणी असली पाहिजे. त्याचबरोबर गणपती मंडळ स्थापन करत असताना तुमचे जे उद्देश आहेत त्या उद्देशामध्ये गणपती उत्सव साजरा करणे, त्याचबरोबर दुर्गा उत्सव असेल तर दुर्गा उत्सव साजरा करणे, अशा पद्धतीचे धार्मिक आणि सामाजिक उद्देश असले पाहिजे.
मग सर, हे गणपती मंडळ हे कोणत्या कायद्याअंतर्गत नोंदणी केले जातात?
गणपती मंडळ स्थापन करायचं असेल तर संस्था नोंदणी अधिनियम 1860 आणि महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ॲक्ट 1950 या दोन्ही कायद्याअंतर्गत याची नोंदणी होऊ शकते. त्याचबरोबर तुम्ही सेवा समिती म्हणून सुद्धा गणपती मंडळ रजिस्टर करू शकता.
मग सर, हे गणपती मंडळ हे कोणत्या ठिकाणी रजिस्टर केले जातात?
आता जसं आपण बघतो की प्रत्येक गावामध्ये 2 ते 3 कमीत कमी गणपती मंडळ हे असतातच. त्याचबरोबर काही ठिकाणी जर शहरी भाग असेल तर शहरी भागामध्ये आपण बघतो की गल्लोगल्ली आज गणपती आहेत. तर ह्याचं मंडळाचं जर रजिस्ट्रेशन आपल्याला करायचं असेल तर असा कुठला क्रायटेरिया नाही की गावात एकच असावं किंवा काय, फक्त त्याची नावं डिफरंट असावी, परंतु मंडळ हे तुम्ही प्रत्येक गावामध्ये रजिस्टर करू शकता, प्रत्येक गल्लीमध्ये बी रजिस्टर करू शकता.
मग सर, ही गणपतीचे मंडळ रजिस्टर करण्याची प्रक्रिया काय असते?
गणपती मंडळ रजिस्टर करत असताना सर्वप्रथम तुम्हाला एक नोंदणीपूर्व सभा घ्यावी लागते. त्याचबरोबर गणपती मंडळासाठी जी मंडपाची जागा आहे ती नक्की कोणाकडे असणार आहे, कोणाच्या हद्दीत असणार आहे, नगरपंचायतीच्या हद्दीत असणार आहे किंवा इतर कुठला जो खाजगी मालक आहे का, त्यांची पहिल्यांदा तुम्हाला नाहरकत ही घ्यावी लागते. त्याचबरोबर मंडळ रजिस्टर करत असताना कमीत कमी 7 लोक ही तुमच्या कार्यकारिणीमध्ये असली पाहिजेत. त्याच्यामध्ये पदाधिकाऱ्यांची निवड करताना अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार अशा पद्धतीनं पदाधिकारी असले पाहिजेत. तसंच ज्या ठिकाणी तुम्ही हे मंडळ रजिस्टर करत आहात त्या ठिकाणाचा तुमचा ऑफिस ॲड्रेस म्हणून कुठलंही मालमत्ता पत्रक असेल, नगरपंचायतीच्या हद्दीत असेल तर मालमत्ता पत्रक असतं आणि ग्रामपंचायत असेल तर आठचा उतारा असतो. तर ऑफिस ॲड्रेस म्हणून तुम्हाला आठ किंवा मालमत्ता पत्रकाची आवश्यकता असते.
मग सर, ही जी तुम्ही आता कार्यकारिणी बोलला, मग ही कार्यकारिणी कशी निवडली जाते?
कार्यकारिणी निवडत असताना किंवा मंडळ रजिस्टर करत असताना सुरुवातीला तुम्हाला नोंदणीपूर्व सभा घ्यावी लागते. या सभेमध्ये तुम्हाला 5 ठराव घ्यायचे असतात. या ठरावामध्ये तुमच्या मंडळाचं नाव काय आहे, त्याचबरोबर पदाधिकारी कसे असणार किंवा कोण कोण असणार, त्याचबरोबर सभासदत्व कसं असणार, आजीव सभासद असणार तर त्याची फी किती असणार, वार्षिक सभासद असतील तर त्यांची फी किती असणार, त्याचबरोबर तुमच्या मंडळाचं अकाउंट हे राष्ट्रीयकृत बँकेमध्ये असणं गरजेचं आहे, तर ते बँकेचे बँक खातं चालवण्याचे अधिकार कोणाकोणाला असणार, त्याचबरोबर जी ऑफिस ॲड्रेससाठी जी जागा वापरणार आहात त्यांच्या मालकांची ना हरकत पत्रक तुम्ही घेतलेली आहेत का, त्याचबरोबर हे जे मंडळ रजिस्टर करायचं आहे याच्यासाठी अर्जदार म्हणून कोणाची नेमणूक करायची, अशा 5 बाबींची पूर्तता केल्यानंतर तुम्हाला हा ठराव ह्या तुमच्या प्रस्तावासोबत जोडावा लागतो.
सर, आपण ही कार्यकारिणी स्थापन केल्यानंतर कागदपत्र काय काय लागतात या कार्यकारिणीच्या सदस्यांचे?
कार्यकारिणी सदस्य स्थापन केल्यानंतर आपल्याला कार्यकारी मंडळातील जेवढे सदस्य आहेत त्यावेळेस सगळ्यांचे आधार कार्ड 2 प्रतिमध्ये, पॅन कार्ड 1 प्रतिमध्ये, त्याचबरोबर प्रत्येकाचे फोटो ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने ह्याचं रजिस्ट्रेशन असतं. त्यामुळं ऑनलाईन प्रोफाईल क्रिएट केल्याशिवाय तुम्हाला नोंदणी प्रस्ताव दाखल करता येत नाही. त्याचबरोबर तुम्हाला जसं मगाशी मी सांगितलं की नगरपंचायत असेल तर ना हरकत पत्र नगरपंचायतीचं, त्याचबरोबर मालमत्ता पत्रक आणि जर ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायत ना हरकत आणि 8चा उतारा या गोष्टींची आवश्यकता असते.
कार्यकारिणी स्थापन झाल्यानंतर या कार्यकारिणीचा कार्यकाळ किती असतो?
या कार्यकारिणीचा कार्यकाल जे आपला ऐच्छिक विषयावरती अवलंबून आहे, म्हणजे आपल्या इच्छेनुसार आपण 3 वर्ष 5 वर्ष अशा पद्धतीने हा कार्यकाल ठेवू शकतो.
आणि ही गणपती मंडळ स्थापन करण्याची प्रक्रिया कशी असते? ऑफलाईन असते की ऑनलाईन असते?
गणपती मंडळ स्थापन करत असताना ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने तुम्हाला प्रस्ताव हा सादर करावाच लागतो.
गणपती मंडळ स्थापन करताना किती कमीत कमी सदस्यांची गरज लागते?
गणपती मंडळ स्थापन करत असताना कमीत कमी 7 लोकांची आवश्यकता असते. जास्तीत जास्त तुम्ही किती लोक त्याच्यामध्ये ऍड करू शकता.
गणपती मंडळ स्थापन झाल्यानंतर कोणती कागदपत्रे गणपती मंडळाच्या नावे आपल्याला काढावी लागतात?
गणपती मंडळ स्थापन झाल्यानंतर तुम्हाला मंडळाच्या नावानं पॅन कार्ड, त्याचबरोबर बँकेमध्ये अकाउंट आणि जर बँकेने विचारणा केली तर नीती आयोग रजिस्ट्रेशन सुद्धा आपल्याला घ्यावं लागतं. त्याचबरोबर जर तुम्ही देणगी स्वीकारणार असाल तर 12A आणि 80G या सर्टिफिकेटची सुद्धा तुम्हाला आवश्यकता असते.
तर अनेक गणपती मंडळ देणगी स्वीकारतात, मग ही देणगी स्वीकारण्यासाठी परवानगीची गरज असते का?
जर तुमचं मंडळ हे धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये रजिस्टर असेल आणि तुमच्या नियम नियमावलीमध्ये तुमच्या उद्देशनिहाय खर्चांची जर तरतूद असेल, त्याचबरोबर तुमच्या नियम नियमावलीमध्ये ही देणगी कशा पद्धतीने घ्यायची याची जर तरतूद असेल तर तुम्ही या देणग्या तुमचं मंडळ रजिस्ट्रेशन झाल्यानंतर स्वीकारू शकता.
देणगी स्वीकारल्यानंतर जे देणगीदार आहेत त्यांना पावती देण्याची आवश्यकता असते का?
हे तुमच्या मंडळासाठी खूप महत्त्वाचं आहे की एखाद्या जर माणसानं तुम्हाला देणगी दिली, मग ती ऑनलाईन स्वरूपात असू दे किंवा ऑफलाईन स्वरूपात म्हणजे कॅश स्वरूपात असू दे, तर तुम्हाला जो देणगीदार आहे त्याला मंडळाच्या नावाची पावती देणं म्हणजे देणगी पावती देणं हे खूप गरजेचं असतं.
तर हे झालं देणगी बाबतीत, पण अनेक गणेश मंडळ ही वर्गणी घेतात, मग अशा वर्गणींची सुद्धा पावती करणे गरजेचं आहे का?
मंडळ रजिस्टर झाल्यानंतर तुम्हाला देणगी पावती, वर्गणी पावती, त्याचबरोबर एखाद्याची जर तुम्ही सभासदत्व घेत असाल तर त्यासाठी तुम्ही मेंबरशिप फी घेता, तर त्या संदर्भात सुद्धा तुम्हाला पावती पुस्तक छापणं हे आवश्यक आहे. त्याचबरोबर जे तुमचे वर्गणीदार आहेत, म्हणजे आता समजा जसं की 7 लोकांनी मंडळ तयार केले आणि 7च्या 7 लोकांचं असं म्हणणं आहे की आम्हीच आमची वर्गणी काढणार आणि गणपती बसवणार, तर मग अशा वेळेला या लोकांना जे वर्गणीदार आहे त्यांना वर्गणीची पावती सुद्धा देणं अनिवार्य आहे.
तर मी अनेकदा असं बघितलंय की अनेक गणेश मंडळ दरवर्षी परवानगी काढतात. मग त्या गणेश मंडळांमध्ये आणि ज्या नोंदणी असणाऱ्या गणेश मंडळांमध्ये काय फरक आहे?
ही जी तुम्हाला गणेश मंडळ किंवा गणपती उत्सव साजरा करण्यासाठी परवाना दिला जातो, हा परवाना फक्त 6 महिन्यापुरता व्हॅलिड असतो आणि तुमचं जे मंडळ रजिस्टर होतं ते मंडळ हे कायमस्वरूपी रजिस्ट्रेशन असतं. यामध्ये तुम्हाला वर्षाच्या वर्षाला ऑडिट करावं लागतं. त्याचबरोबर तुम्हाला चेंज रिपोर्ट हे तुमची कार्यकारिणी संपत आल्यानंतर चेंज रिपोर्ट द्यावा लागतो. तसंच 6 महिन्याचा जो परवाना तुम्हाला मिळतो यामध्ये या सर्व गोष्टी करण्याची आवश्यकता नसते, परंतु जे 6 महिन्याचा परवाना तुम्हाला दिलेला आहे त्याचं ऑडिट मात्र तुम्हाला करणं अनिवार्य असतं.
मग हे जे ऑडिट आहे ते प्रत्येक वर्षी करावं लागतं का?
तुमचं परवाना काढलेलं मंडळ असू देत किंवा नोंदणीकृत असलेलं मंडळ असू देत, दोघांनाही ऑडिट रिपोर्ट देणं हे खूप गरजेचं आहे. किंवा जर तसं तुम्ही केलं नाही तर तुमच्यावरती फौजदारी सुद्धा दाखल होण्याची शक्यता असते.
मग सर, या ऑडिट रिपोर्टमध्ये नक्की काय असतं?
रिपोर्टमध्ये तुम्हाला देणगी किती आली, तुम्ही वर्गणी किती काढली, त्याचबरोबर अजून गणपती बाप्पांसाठी तुमच्या काही वस्तू आल्या आहेत का, म्हणजे जसं की सोनं, चांदी किंवा अजून काही गोष्टी असतील, मोत्यांचा हार असेल किंवा बरेच अलंकार भेट दिले जातात. तर अशा पद्धतीचे जर अलंकार आले असतील तर त्याची कस्टडी कोणाकडे आहे, त्याचबरोबर ते किती किमतीचे आहेत, या सर्वांचं ऑडिट हे तुम्हाला करावं लागतं.
या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही गणपती मंडळ स्थापन करत असाल तर याचा उपयोग तुम्हाला होईल. तुम्हाला जर याबद्दल काय अजून काही माहिती हवी असेल तर आमच्या कमेंट बॉक्स नक्की कळवा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.